ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात माथेरानवरून आलेल्या तन्वीची जेव्हा अर्जुन बॅग चेक करतो तेव्हा त्या बॅगमध्ये नकली केसाचा टोप बघताच आता माथेरानमध्ये हॉटेलमध्ये तन्वी आपल्याला भेटली होती आणि आपण तन्वीला द धक्का दिला आणि त्यावेळेस टिश्यू पेपर आपण तन्वीला देत असल्याचे सत्य आता अर्जुन समोर येऊन तन्वीनेच माथेरानमध्ये येऊन सायलीला ड्रिंक्स पाजल्याचे भयानक सत्य पुराव्यासकट आता अर्जुनने पूर्णाई स समोर आणताच आता पु पिसाळलेल्या पूर्णाईने आता पायातली चप्पल काढून तन्वीची धुलाई केल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि तन्वीने सायलीला दारू पाजल्यामुळे सायली ही आउट ऑफ कंट्रोल झाल्याचे अर्जुनने समोर आणून यात सायलीची काहीही चूक नसल्याचे आता अर्जुनने पूर्णाई समोर आणलेले असते. आणि पुन्हा एकदा अर्जुनने सायलीला खऱ्या अर्थाने वाचवलेले असते आणि तन्वीचा खोटारडा चेहरा पूर्णाई समोर आणून तन्वीची धुलाई केल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या खोट्या नात्याचे सत्य बाहेर काढण्यासाठी तन्वी ही बा माथेरानला गेलेली असते. आणि आता त्या पार्टीमध्ये तन्वीने वेटरकडून ज्यूसच्या ग्लासमध्ये ड्रिंक्स टाकून ती सायलीला प्यावायला दिलेली असते आणि त्यामुळे दारूच्या नशेत सायलीने आता खूप धम्माल केलेली असते आणि त्या पार्टीत मोठा गोंधळ घातलेला असतो. आणि आता तन्वीने तो सर्व video तिच्या मोबाईलमध्ये काढलेला असतो. त्यानंतर आता तन्वी ही अर्जुन आणि सायली येण्याच्या अगोदर एक दिवस सुभेदारांच्या घरी डायरेक्ट येऊन आता तन्वी पूर्णाजीला तो सायलीचा video दाखवते. तन्वी म्हणते की पूर्णाई, अगं आपल्या तुझ्या घरात काय वारे वाहतात ना ते तुला कळत कसं नाही? तेव्हा पूर्णाई म्हणते की काय झालं? आणि लगेच आता तन्वीने तिचा मोबाईल काढून सायलीने माथेरानमध्ये हनीमूनमध्ये जाऊन कशी सुभेदारांच्या घराची पूर्ण चव आणि इज्जत घातली हे आता पूर्णाई समोर आणलेले असते. आणि पूर्णाई तो video बघते, त्यामध्ये तन्वी आता ज्यूसचा ग्लास डोक्यावर घेऊन नाचत असते आणि इकडे तिकडे हेलकाव्या मारत लोकांसमोर ते सर्व प्रदर्शन मांडत असल्याचे आता पूर्णा आजीला समजलेले असते. आणि या मुलीने आता आपली सर्व सुभेदारांची इज्जत आता धुळीला मिळवल्याचे आता पूर्णाई समोर आलेले असते. पूर्णाई म्हणते की या मुलीला कल्पनाने डोक्यावर चढून ठेवले आणि म्हणून ही असली थेरं करते. तर आता तन्वीने कल्पना मामी जेव्हा देवळात आली होती त्यावेळेस आता एका बाईने सायलीविषयी वाईट कल्पना मामीला सांगितले होते आणि ज्या वेळेस मी तिथे गेले आणि मी त्या बाईसोबत बोलत असताना कल्पना मामीने मला बघितले आणि कल्पना मामी देखील मला खूप ओरडल्याचे तन्वीने सांगितलेले असते. आणि पूर्णाईच्या डोक्यात आता कल्पनाचा सुद्धा राग भरवलेला असतो. आणि आता तन्वीने सांगितलेले असते की माझे काही नाव सांगू नको बरं का, मी हे सर्व आपल्या या घराच्या भल्यासाठी करते. तर आता लगेच पूर्णाई ही बाहेर येऊन कल्पनाला विचारते की अर्जुन आणि ती मुलगी कधी येणार आहे? तर आता कल्पना म्हणते की ते माथेरानवरून निघालेलेच आहे. इकडे आता अर्जुन सायली ॲटोमधून सुभेदारांच्या घरी येतात आणि जेव्हा अर्जुन आता पूर्णाईला बघतो, पळतच अर्जुन येऊन पूर्णाईला मिठी मारतो. पण आता पूर्णाईला सायलीचा खूप राग येतो आणि पूर्णाई ही सायलीला दरवाजात आल्याचे बघते आणि सायली आतमध्ये येऊ लागताच पूर्णाई सायलीला तिथेच थांबण्यासाठी बोलते. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रताप म्हणतो की पूर्णाई, तुला नक्की झालंय तरी काय? जे काही असेल ते स्पष्ट सांग ना. तेव्हा पूर्णाई म्हणते की आज मी तुम्हाला सांगणार नाही तर पुरावा दाखवणार आहे. असे म्हणत आता पूर्णाईने तिचा मोबाईल आता सर्वांना दाखवलेला असतो आणि त्यामध्ये सायलीचा ड्रिंक्स कर केल्याचा तो video आणि सायलीने हॉटेलमध्ये कसा तमाशा घातला आणि कसा डान्स केला आणि सुभेदारांची कशी इज्जत घालवली हे सर्व आता पूर्णाईने सुभेदारांच्या समोर आणलेले असते. आणि लगेच मोठ्याने ओरडत पूर्णाई म्हणते की ज्या घरात सुभेदारांना माल नाही त्या घरात त्या माणसाला स्थान नाही. आणि असे म्हणत आता सायलीला पूर्णाईने घराबाहेर थांबवलेले असते. तर आता कल्पना ही पूर्णाईला सांगू लागते की अहो पूर्णाई, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, तर सायली असे कधीच वागणार नाही पूर्णाई. तेव्हा पूर्णाईला कल्पनाचा सुद्धा राग आलेला असतो आणि पूर्णाई म्हणते की कल्पना, तू एक शब्दही बोलू नकोस. या मुलीला तूच डोक्यावर चढून ठेवलंय आणि या मुलीला तूच पाठीशी घालते. आजपर्यंत या मुलीचे सर्व अपराध मी मान्य केले, पण आज हिने सुभेदाराची इज्जत धुळीला मिळवली आहे आणि मी हा अपराध कदापि सहन करणार नाही. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की पूर्णाई, पण हा video तुझ्याकडे कसा आला? माथेरानमध्ये तर फक्त मी आणि सायली गेलो होतो आणि तुझ्याकडे हा video कसा आला आणि सायलीचा video कोणी काढला? तर लगेचच पूर्णाई म्हणते की अर्जुन, तुला त्या तुझा त्याच्याशी काही संबंध नाही. माथेरानमध्ये ही सायलीने सुभेदारांची डान्स करून इज्जत घालवली की नाही ती अगोदर सांग. तर आता अर्जुन विचार करू लागतो आणि लगेचच अर्जुनची नजर तन्वीकडे जाते आणि तन्वीचा चेहरा पडलेला असतो. तेव्हा नक्कीच आता तन्वीने काहीतरी गोंधळ घातला आणि तन्वी आपल्या घरी आली ना, हे सर्व कटकारस्थान आणि हे या सर्व video आता तन्वीनेच दाखवला असणार असे आता अर्जुनला वाटून लगेच अर्जुन हा पूर्णाईच्या रूममध्ये जातो. तर आता तन्वीची बॅग तिथे असताना लगेच अर्जुन तन्वीची ती बॅग उचकतो आणि त्या बॅगमध्ये आता तन्वीचा नकली केसाचा डे झिरो टोप आता अर्जुन समोर आलेला असतो. आणि जेव्हा तन्वी ही हॉटेलमध्ये वेटरच्या वेशात जात असताना साय अर्जुनला स तन्वीचा धक्का लागलेला असतो आणि टिश्यू पेपर खाली पडताच अर्जुनने ते टिश्यू पेपर तन्वीला देऊन व्यवस्थित चालण्यासाठी सांगितलेले असते आणि अर्जुनने तन्वीकडे त्यावेळेस बघितलेले असते आणि त्याच वेळेस तो जिरेटोप आता समोर येताच तन्वी ही माथेरानमध्ये आल्याचे आणि तन्वीने सायलीला दारू पाजल्याचे सत्य आता अर्जुन समोर येऊन अर्जुनची तशी खात्रीच झालेली असते. ताबडतोब आता अर्जुन आता विशुकाकांना फोन करून सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की सर, आत्ताच्या आत्ता तुम्ही C C T V footage check करा, त्यामध्ये आता सायलीला ज्यूसच्या ग्लासमधून ड्रिंक्स कोणी दिली हे मला ताबडतोब पाहिजे. आणि विशुकाका म्हणतात की काय झालं बाळा अर्जुन? तर अर्जुन आता पूर्णाई सायलीने डान्स केल्यामुळे आणि पूर्णाईला कुणीतरी सायलीचा तो डान्स केल्याचा video दाखवला आणि त्यामुळे पूर्णाई सायलीवरती चिडली असल्याचे आता अर्जुन विशुकाकांना सांगतो आणि ताबडतोब आता विशुकाका हॉटेलमध्ये ते सर्व C C T V footage check करतात आणि त्यामध्ये आता ती नकली जिरेटोप घातलेली मुलगी हिने आता सायलीच्या ज्यूसमध्ये ड्रिंक्स ओतल्याचे आता विशुकाकांसमोर आलेले असते आणि लगेच विशुकाका ती सर्व हकीकत अर्जुनला सांगतात आणि अर्जुन लगेचच तो पुरावा घेऊन आता पूर्णाईसमोर येतो आणि पूर्णाईला आता तन्वी माथेरानमध्ये येऊन तिने कसे नकली जिरेटोप परिधान करून आता लगेच तिने कसे ज्यूसमध्ये दारू देऊन सायलीला ड्रिंक्स पाजले आणि सायली त्यामुळे आउट ऑफ कंट्रोल झाली आणि त्यामुळे हे सर्व घडल्याचे आता अर्जुनने समोर आणतात. आता विशुकाकांनी सुद्धा सी सी टी व्ही फुटेजचे सत्य पूर्णाई समोर आणलेले असते आणि त्यामुळे पिसाळलेली पूर्णाई रागाने आता तन्वीकडे बघते आणि त्या क्षणी पायातली चप्पल काढून आता पूर्णाईने तन्वीचे थोबाड ठेचलेले असते आणि तन्वीची चप्पलाने धुलाई केलेली असते. तर आता पूर्णाई कशी तन्वीची सुभेदारांच्या घरातून हकालपट्टी करते आणि सायलीला कसे माफ करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.